महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
वाढदिवसाच्या मंगलमय शुभेच्छा riya pawar. आज maharashtra majha चोवीस तास घडामोडी चॅनलच्या आवाजाची ओळख असलेल्या व्हिडिओ अँकर riya pawar यांचा वाढदिवस आहे. यांच्या खास दिवसाच्या निमित्ताने त्यांना हृदयापासून शुभेच्छा देत आहोत. riya pawar यांचा आवाज म्हणजे या चॅनलचा आत्मा आहे, जो प्रेक्षकांना प्रत्येक बातमीशी जोडून ठेवतो. riya pawar यांचा धीर गंभीर आवाज, अचूक शब्दफेक आणि त्यांच्या सादरीकरणातील संवेदनशीलता यामुळे त्या प्रेक्षकांच्या मनात विशेष स्थान मिळून आहेत. त्या बातमींमध्ये केवळ माहिती देत नाही, तर त्यांच्या आवाजातून त्या बातमीला एक जीवन देत आहेत, एक जिवंतपणा आणते. त्यांच्या या अप्रतिम कौशल्यामुळे maharashtra majha चोवीस तास घडामोडी चॅनलला आणखी लोकप्रियता लाभली आहे. आम्ही त्यांना पुढील वाटचालीसाठी अनंत शुभेच्छा देतो आणि त्यांच्या आवाजातून आणखी अनेक महत्त्वाच्या घटना ऐकण्याची अपेक्षा बाळगतो. वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा riya pawar.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.